नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेमध्ये आतापर्यंत आपण साधी सिंपल सायली पाहिली होती. मात्र आता सायलीचा बदललेला रूप प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. सायलीचा हा बदललेला रूप पाहून प्रेक्षक देखील प्रचंड आनंदी झाले आहेत. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत सायली आता प्रियाला सडेतोड उत्तर देताना दिसणार आहे. इतकंच काय तर ती प्रियाच्या सणसणीत कानाखाली देखील मारणार आहे आणि सायलीचा हाच रूप पाहून प्रेक्षक प्रचंड आनंदी झाले आहेत. मालिकेच्या आगामी भागामध्ये सुभेदार कुटुंबातील सुनांमध्ये मोठा वाद झालेला दिसत आहे. याचवेळी अश्विन हा अर्जुनला म्हणताना दिसतो की आम्ही तुझ्यासारखे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून या घरामध्ये राहत नाही आहोत. यावेळी अर्जुन भडकतो आणि अश्विनवर हात उचलायला जातो, मात्र त्याच्या डोळ्यातना पाणी येतं. यावेळी प्रिया म्हणताना दिसते की थांबलास का, मार ना तुझ्या भावाला हिंमत असेल तर. तेव्हा सायली येते आणि प्रियाच्या सणसणीत कानाखाली मारताना दिसते आणि म्हणते की माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आणलं, पण हे शेवटचं, कारण यापुढे जो चुकणार तोच रडणार. आणि सायलीचा हाच बदललेला रूप पाहून प्रेक्षक आता प्रचंड खुश झालेले आहेत. आम्हाला अशीच सायली हवी आहे असं म्हणत प्रेक्षक सायलीचं कौतुक करत आहेत. तर सायलीचा हा बदललेला रूप पाहून तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.